नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आजचं पारंपरिक विरकरवाडी यांचा हिंदकेसरी मैदान. तर भावांनो, आजच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका एकादशी हिंदकेसरी बकासूर आला होता आणि भावांनो, गट क्रमांक 14मध्ये पळाला. तर भावांनो, नक्की गट पास झाला का? तर भावांनो, गट पास झालेला आहे. खूप तुफान असा स्पीड लागला आणि भावांनो, आज पुन्हा एकदा नवीन पायऱ्यात आपल्याला बकासूर पळताना दिसायला आणि टॉपचा पायरा होता आजचा. ते पायऱ्याचं नाव म्हणजे भवानी. तर भावांनो, भवानी आणि बकासूर आजच्या मैदानात गट क्रमांक 14मध्ये पळून गट पास केलेला आहे. तर भावांनो, मागील मैदानात बकासूरची हार झाली होती सेमीला. नक्कीच आज गुलाल करणार का? कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. आणि भावांनो, लवकरच आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, ते देखील लवकरच करा. मित्रांनो, असेच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात आणि पुढे देखील येतीलच. आणि भावांनो, मथुर आपल्याला बिंजोडला पलताना दिसणार आहे. आज तुफान अशी बिंजोड होणार आहे मथुरची. धन्यवाद भावांनो.